गोकुळची दैनंदिन 20 लाख लिटर दूध संकलनाची लक्ष्यपूर्ती, नव्या वर्षातील रेकॉर्ड ब्रेक कामगिरी. नवे वर्ष 2026 सुरू होताच गोकुळ संघानं दैनंदिन 20 लाख लिटर दूध संकलनाचा उच्चांकी टप्पा पूर्ण केला. संघाच्या या सर्वोच्च कामगिरीबद्दल गोकुळचे शिल्पकार स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त अमृत कलश पूजनाचा कार्यक्रम गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव इथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गोकुळ संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ आणि सर्व संचालक मंडळ तसेच संघातील 11 ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या हस्ते विधिवत 20 अमृत कलशाचे पूजन करण्यात आले. कलश पूजन कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, सार्वजनिक आरोग्यमंत्री तसेच कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील तसेच प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच गोकुळ प्रकल्प इथे नवीन बसवण्यात आलेल्या 2000 केव्हीए नवीन जनरेटर सेटचे, 2 मेट्रिक टन प्रतितास क्षमतेच्या अत्याधुनिक कंटिन्युअस बटर मेकिंग मशीनचे आणि गडमुडशिंगी येथील महालक्ष्मी TMR plant विस्तारित युनिटचे मान्यवरांच्या हस्ते पूजन उद्घाटन करून ते कार्यान्वित करण्यात आले. कलश पूजन कार्यक्रमात बोलताना राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब म्हणाले, मागील वर्षी स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पुण्यतिथीला 18 लाख लिटर दूध संकलनाचे अमृत कलश पूजन केले होते. त्यावेळी 20 लाख लिटरचा संकल्प केला होता आणि आज तो यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे, याचा मला अत्यंत आनंद आहे. संघाच्या पायाभूत सुविधा आणि व्यापक विचार तसेच दूध संकलनाचा मासिक आढावा नियमितपणे घेण्याचे निर्देश त्यांनी संचालक मंडळाला दिले. स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पुढील स्मृतिदिनी 25 लाख लिटर दूध संकलनाने अमृत कलश पूजन होईल असा मला पूर्ण विश्वास आहे, असं मत हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर म्हणाले की जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये संघाशी जोडले गेलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दैनंदिन उत्पन्नामध्ये गोकुळचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोकुळ संघाची ही कामगिरी कोल्हापूर जिल्ह्यासाठी अभिमानास्पद आहे. गोकुळचे एकूण अर्थकारण शेतकऱ्यांच्या हिताशी थेट जोडलेले असून आज महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दूध संघांमध्ये गोकुळचा अग्रक्रम लागतो.
दूध संकलनाबरोबरच नवीन दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती गोकुळच्या अर्थकारणाला अधिक बळ देणारी आहे. या क्षेत्रात गोकुळनं घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे, असं मनोगत पालकमंत्री आबिटकर यांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, गोकुळची आत्ताची कामगिरी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मेहनतीची, विश्वासाची आणि संघाच्या सक्षम नेतृत्वाची पावती आहे. गोकुळमध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर शेतकऱ्याला अधिक दर मिळालाच पाहिजे ही ठाम भूमिका घेण्यात आली. मात्र केवळ दरवाढ पुरेशी नसून दूध संकलन आणि विक्री दोन्ही वाढवणं आवश्यक होतं. त्या दिशेने प्रामाणिक प्रयत्न केल्यामुळे आज 20,16,000 लिटर दूध संकलनाचे उद्दिष्ट पूर्ण झाले आहे. स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर साहेबांचा कारभार विश्वासावर आधारित होता. संघाची संपत्ती आपल्या शेतीसारखी जपावी ही त्यांची शिकवण आजही मार्गदर्शक आहे. जुन्या जाणत्या मंडळींच्या तसेच शेतकऱ्यांच्या योगदानावर उभे राहून भविष्यात 25 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा गाठणे निश्चितच शक्य आहे. लोकाभिमुख आणि शेतकरी केंद्रित कारभार पुढील काळातही प्रामाणिकपणे सुरू राहील, अशी ग्वाही आमदार सतेज पाटील यांनी दिली. संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, ग्रामीण भागातील दूध शहरी बाजारपेठेत जावे आणि शहरातील पैसा ग्रामीण भागात यावा, ही स्वर्गीय चुयेकर साहेबांची दूरदृष्टी होती. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये गोकुळचे दूध पोहोचले. आज मुंबईत प्रतिदिन 9 लाख तर पुण्यात 5 लाख लिटर दूध विक्री होत आहे. अत्याधुनिक 40 टन क्षमतेचा TMR चारा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प, बायोगॅस स्लरीवर आधारित सेंद्रिय खत निर्मिती, पशुखाद्य, पेट्रोल पंप, CNG, Gokul संघाचे शॉपी नेटवर्क तसेच नवी मुंबई, पुणे येथील विस्तार प्रकल्पांमुळे संघ अधिक सक्षम होत आहे. शेतकऱ्यांसाठी 32 विविध योजना राबवल्या जात असून येत्या काळात 25 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा नक्कीच पूर्ण करू, असा विश्वास नवीद मुश्रीफ यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे स्वागत ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी तर प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले. उपस्थितांचे आभार संघाचे संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले.